नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. Ashok Chavhan पाठोपाठ पृथ्वीराज चव्हाणही भाजपात. प्रकाश आंबेडकरांची भविष्यवाणी खरी ठरली. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, नाही नाही म्हणता म्हणता Ashok Chavhan फुटले, भाजपात गेले आणि राज्यसभाही मिळवली. लोकसभेच्या तोंडावर महाराष्ट्र काँग्रेसला बसलेला हा जणू 440चा करंटच. या धक्क्यातून सावरत नाहीत तोच आता अशोक चव्हाणांचा आदर्श घेत आणखीन एक बडा नेता भाजपाच्या वाटेवर आहे. सातारा जिल्ह्यातील असणाऱ्या या नेत्याला भाजपाकडून राज्यपाल पदाची ऑफर देखील आहे. काँग्रेसमधील एका प्रस्थापित चव्हाणांनी पक्षाला कल्टी दिल्यानंतर आता आणखीन एक चव्हाण भाजपात जाणार ही हूल नेमकी याच टायमिंगला का उठली? काँग्रेसचा हा बडा नेता आहे तरी कोण? भाजपाच्या फोडाफोडीच्या अंकांचा पुढचा बळी कोण? सविस्तर पाहूयात. सातारा जिल्ह्यातील काँग्रेसचा मोठा नेता लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार. त्यांना राज्याचे राज्यपाल व्हायचे आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी केलेला हा गौप्यस्फोट. आंबेडकरांनी मागच्या काही दिवसात अनेक राजकीय भविष्यवाणी वर्तवल्या आणि त्या खऱ्या देखील ठरल्या. हेच लॉजिक पकडत आता कराडमध्ये त्यांनी केलेल्या या वक्तव्याकडे सिरियसली बघितलं जातंय. सातारा काँग्रेसचा विचार केला तर इथूनच पक्षाचा एक मोठा चेहरा आणि तो म्हणजे पृथ्वीराज चव्हाण. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांनी आंबेडकरांच्या म्हणण्यानुसार जर काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला तर महाराष्ट्र काँग्रेसचा राजकीय पटलावरून सुपडा साफ होऊ शकतो. राज्याच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळणाऱ्या पृथ्वीराज चव्हाण यांना गमावणं पक्षाला कसं परवडेल हे समजून घेण्याआधी पवारांच्या पॉलिटिकल करिअरचा थोडक्यात आढावा घेऊ. महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवणारे पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठीशी मोठा राजकीय वारसा आहे. वडील आनंदराव आणि आई प्रेमलाताई हे दोघेही काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते. त्यामुळे राजकारणाचे बाळकडू पृथ्वीराज यांना लहानपणापासूनच मिळालेले होते. त्या जोरावर त्यांनी थेट पंतप्रधान कार्यालयाचा कार्यभार समर्थपणे सांभाळला. पृथ्वीराज यांनी BITS Pilani Rajasthan येथून BE honours ही पदवी संपादन केली. त्यानंतर उच्च शिक्षणाकरता ते अमेरिकेला रवाने झाले. बर्कलेमध्ये कॅलिफोर्निया विद्यापीठातून MS ही डिग्री त्यांनी मिळवली. त्यानंतर त्यांनी या क्षेत्रात काही काळ नोकरीही केली. राजीव गांधी यांच्या आग्रहाखातर पृथ्वीराज यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि त्यानंतर मागे वळून पाहिलं नाही. संसदेच्या सार्वजनिक उपक्रम, विज्ञान व तंत्रज्ञान, वित्त व नियोजन, लोकलेखा, ऊर्जा आणि संगणकीकरण इत्यादी महत्त्वाच्या समित्यांवर त्यांनी काम केले. तसेच माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी पंतप्रधान कार्यालयीन पंतप्रधान कार्यालयीन राज्यमंत्री म्हणून काम पाहिले. यावरूनच त्यांच्या दिल्लीतील वजनाची तसंच कामाच्या आवाक्याची कल्पना येऊ शकते. 1998मध्ये ते पहिले भारतीय संसदीय प्रतिनिधी मंडळाच्या दौऱ्यावर पाकिस्तानला गेले. 1993मध्ये काँग्रेस संसदीय पक्षाच्या कार्यकारिणीवर ते प्रथम निवडून आले. संसदीय पक्षाचे सरचिटणीस म्हणून बिनविरोध निवडून येत राष्ट्रीय प्रवक्ते आणि आर्थिक धोरणे समिती सदस्य, आत्मसिंचन समिती सदस्य, धोरणवर निर्धारण समितीचे अध्यक्ष, केंद्रीय निरीक्षक आदी महत्त्वाच्या पदांवर त्यांनी काम केलं. अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सरचिटणीस म्हणून त्यांनी काम केले. यातून त्यांनी गुजरात, कर्नाटक, जम्मू काश्मीर, हरियाणा, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मणिपूर व सिक्कीम या राज्याचे प्रभारी म्हणून जबाबदारी सांभाळली. त्यांच्या पुढच्या काळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पद भूषवण्याचा मानही त्यांना मिळाला. 2014मध्ये दक्षिण कराडमधून आमदारकी मिळवत त्यांनी आपला विधानसभेला वावरही कायम ठेवला. थोडक्यात पृथ्वीराज चव्हाण यांचा दिल्लीच्या राजकारणातील आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरील अनुभव हा काँग्रेस पक्षासाठीचा UPSC आहे. शांत, संयमी आणि स्वच्छ प्रतिमा ही त्यांच्या राजकारणाची काही खास गुणवैशिष्ट्य. विविध क्षेत्रात आपल्या या प्रदीर्घ अनुभवाचा वापर ते सध्याच्या सत्ताधारी भाजप सरकारला जोडण्यासाठी वापरत असतात. अनेक धोरणात्मक निर्णयापासून ते राष्ट्रीय पातळीवर महत्त्वाच्या घडामोडींवर सरकारची कानउघडणी करायला ते विसरत नाहीत. सध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अशोक चव्हाणांमुळे नांदेड आणि आसपासच्या पट्ट्यातील अनेक मतदारसंघात जसा भाजपाला फायदा होऊ शकतो, अगदी त्याच्याच उलट पृथ्वीराज चव्हाण भाजपात आल्यास त्यांचा अनुभवाचा आणि स्वच्छ प्रतिमेचा वापर भाजपाला होईल, हे वेगळ्या शब्दात सांगायला नकोच. विशेष म्हणजे जर का हे दुसरे चव्हाणही भाजपाच्या गळाला लागले तर महाराष्ट्र काँग्रेस अस्तित्वहीन होऊन जाईल. रसातळाला गेलेल्या या महाराष्ट्र काँग्रेसला यानंतर उभं राहणं निव्वळ अशक्य होऊन जाईल. पण हा प्रश्न हा उरतोच की ज्या काँग्रेसनं पृथ्वीराज चव्हाणांना सारं काही देऊ केलं त्या पक्षाचा हात वाईट काळात बाबा सोडणार का? त्यासाठी भूतकाळात थोडासा टोक करून पाहावं लागेल. तर काँग्रेसने पक्षातील नाराज नेत्यांचा जो जो 23 गट आहे त्या महाराष्ट्रातील पृथ्वीराज चव्हाण हेच एकमेव मोठं नाव आहे. काँग्रेस पक्षातील अंतर्गत बंडातळीवर त्यांनी वेळोवेळी नाराजीसुद्धा व्यक्त केली. पक्षात होय बा संस्कृती वाढत चालली. प्रत्येक निवडणुकीत पक्षाचा पराभव होत असून त्यावर चिंतन होत नाही. पक्षाशी गद्दारी करणाऱ्या आमदारांवर कारवाई होत नाही. पक्षाशी पोकळ असणारे ध्येय धोरण या सगळ्याच गोष्टीवरून खंत व्यक्त करत नामोल्लेख टाळत गांधी घराण्यासह काँग्रेस पक्षाच्या कार्यपद्धतीवर टीका केली गेली होती. मागील वर्षभरापासून अशोक चव्हाण भाजपामध्ये जाणार अशा अनेकदा वावड्या उठल्या होत्या. पण यावर जेव्हा जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आले त्यांनी या चर्चेवर कायम फुल्या मारल्या. यात काही तथ्य नसल्याचं वारंवार स्पष्ट केलं. पण शेवटी काय झालं आपल्या डोळ्यासमोर आहेचच. याच चव्हाणांनी लोकसभेच्या तोंडावर भाजपात जात खासदारकी मिळवली आणि राजकीयदृष्ट्या पुन्हा सेटल झाले. Same to same condition Prithviraj चव्हाणसोबतही घडते.
2 वर्षापूर्वी बाबा काँग्रेस सोडणार असल्याची जोरदार चर्चा झाली. कराडमध्ये लागलेले अनेक बॅनर त्यांची साक्ष देत होते. मात्र मीडियांमध्ये बरीच चर्चा झाल्यानंतर काँग्रेस सोडणार असल्याच्या बातम्या कुणी पेरल्या हे मला माहीत नाही, पण मी काँग्रेसच्या विचाराचा आहे असं म्हणत त्यांनी पक्ष सोडण्याच्या होत असणाऱ्या चर्चांमध्ये काहीच तथ्य नसल्याचं क्लिअर केलं. त्यानंतर मात्र या गोष्टीला कधीच हवा मिळाली नाही. पण प्रकाश आंबेडकर सारख्या नेत्यांनी चव्हाण भाजपसोबत जाणार असल्याच्या केलेल्या या दाव्याला नेमका बेस काय हे मात्र अद्याप कळायला मार्ग नाही. पण एकाच वेळेस काँग्रेसकडून मुख्यमंत्रीपद उपभोगलेल्या दोन नेत्यांची भाजपाची वाट धरली तर काँग्रेससाठी ही घटना निगेटिव्ह इम्पॅक्ट ठरणारी असेल एवढं मात्र नक्की. एकूणच प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या या दाव्यात खरंच तथ्य आहे का? अशोक चव्हाणांच्या पाठोपाठ पृथ्वीराज चव्हाणही भाजपाच्या वाटेवर जातील का तो असं तुम्हाला वाटतंय का? असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.